नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषिभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आजचा जो विषय आहे तो आहे की जुलै ऑगस्टमध्ये शेवग्याची लागवड करावी का? तर त्या अगोदर मागच्या आठवड्यामध्ये आपण शेवग्याचे जे बाजारभाव वर्षभरातले जे बाजारभाव राहिलेले आहे आणि त्यामध्ये जूनमधले पण नोव्हेंबरपासून तर जूनपर्यंत शेवग्याचे जे बाजार होते याविषयी सविस्तर काय कोणत्या महिन्यात कोणते रेट मिळाले त्याची माहिती घेतली. तर आता हा त्यानंतर जे आहे त्यानंतर परत मार्केटमध्ये पुन्हा शेवग्याच्या शेंगांमध्ये तेजी आलेली आहे. म्हणजे जूनमध्ये मागच्या आठवड्यामध्ये जे शेवग्याचे रेट होते ते 70 ते 80 रुपये किलोचे होते आणि आता सद्यस्थितीमध्ये जे रेट आहे ते प्रति किलो 100 ते 110 रुपयाचे रेट झालेले आहे, म्हणजे पुन्हा वाढ झालेली. थोडक्यामध्ये काय की हंगामाच्या शेवटी शेवटी जे रेट आहे बाजारभाव हे वाढत असतात आणि आता हे जे वाढलेले रेट आहेत, आता आपला महाराष्ट्रातला हंगाम अंतिम कडे आहे आणि तो संपलेलाच जमा आहे जवळपास, म्हणजे 1-2% माल आहे. तर आता हे रेट आहे इथून जे वाढलेले रेट आहे तर ते रेट आता अगदी फेब्रुवारी मार्चपर्यंत असे रेट वाढलेलेच असते ना आपला सीझन सुरू होईपर्यंत. आता साऊथचा माल चालू आहे तो सप्टेंबरपर्यंत चालेल. तर बहुतांशी शेतकऱ्यांकडे चे परत फोन आले, त्यांचे ईमेल आले, त्यांचे व्हॉट्सअप आले की आम्हाला जूनमध्ये आमच्याकडे पाऊस नाही किंवा काही ठिकाणी अति पाऊस झालेला आहे, त्यामुळे आम्हाला जून जुलैमध्ये लागवड करता आली नाही, तर आम्ही शेवग्याची जी लागवड आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये केली तर चालेल का? तर शेतकरी पण शेवग्याची लागवड जून ते फेब्रुवारी अशा पद्धतीची आहे, पण ऑगस्ट आणि सप्टेंबर हा शेवगा लागवडीसाठी अत्यंत उत्तम कालावधी आहे. कारण जून जुलैमध्ये पाऊस पडून गेला तर सगळीकडे जे हवेमधली जी उष्णता आहे ती कमी झालेली असते आणि उष्णता कमी झालून सगळीकडे आल्हाददायक वातावरण तयार होतं आणि त्यामुळे जुलै आणि ऑगस्टमध्ये लागवड केल्यानंतर झाडांची जी वाढ आहे ती अतिशय वेगाने होते आणि वेगाने वाढ झाल्यानंतर झाड एकदम मजबूत तयार होतं आणि सक्षम तयार होतं. आणि जुलै आणि ऑगस्टमध्ये लागवड जर केली तुम्ही तर ज्या दिवशी तुम्ही रोपांची लागवड कराल तिथून पुढं रोहित-१ जो वाण आहे याची तिथून पुढं चौथ्या महिन्यामध्ये म्हणजे साधारणतः 120 दिवसानंतर फुलं निघायला सुरुवात होते. आता ही लागवड करताना आपण पूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये शेवगा लागवडीचे वेगवेगळे अंतर दिलेले आहेत, परंतु तरी नवीन शेतकऱ्यांना लागवड जर ज्यांना करायची असेल तर त्यांना नियोजन करण्यासाठी परत मी हे अंतर आपल्या या माध्यमातून पुन्हा तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी खूप हेवी जमीन आहे, म्हणजे भारी काळी जमीन आहे, डीप सॉइल जमीन म्हणतो, 10 फूट पर्यंत माती, अशी जी हेवी जमीन असेल तर त्या ठिकाणी 12 बाय 6 फूट एकरी 600 झाडं, ज्या ठिकाणी मध्यम जमीन आहे त्या ठिकाणी 10 बाय 6 फूट एकरी 750 झाडं आणि ज्या ठिकाणी हलक्या मुरमाड जमीन आहे अशा ठिकाणी 10 बाय 5 फूट एकरी 900 झाडं. तर आता ही लागवड कशी करायची, तर लागवड करत असताना जे आहे जिथे एकदमच मुरमाड एकदम खडकाळ जमीन अशा ठिकाणी तुम्ही खड्डा घेतला तर उत्तम आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मुरमाड जमीन आहे अशा ठिकाणी 1.5 बाय 1.5चा खड्डा घेतला घ्या, त्यामध्ये 100 ग्रॅम सुपर फॉस्फेट, 100 ग्रॅम निंबोळी पावडर आणि तुम्हाला जमेल तेवढं शेणखत तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करून खड्डा भरा. आणि ज्या ठिकाणी मध्यम जमीन आहे आणि काळी जमीन अशा ठिकाणी खड्डा करण्याची गरज नाही.
त्या ठिकाणी तुम्ही रोटावेटर घ्या, रोटावेटर नांगरून घ्या, रोटावेटर मारा आणि रोटावेटर मारून त्यामध्ये जे आहे त्यामध्ये आखणी करून घ्या. म्हणजे काळी जमीन खूप हेवी असेल तर 12 बाय 6 वरती आखणी करा आणि मध्यम जमीन असेल 10 बाय फुटावरती आखणी, 10 बाय 6 फुटावरती आखणी करा. तर अशा ठिकाणी आखणी केल्यानंतर त्या ठिकाणी जिथं मार्किंग आहे त्या मार्किंगच्या जवळ अगदी पावड्याच्या सहाय्याने उकरून छोटा खड्डा बनवा. 1 बाय 1चा खड्डा बनवला तरी चालेल. मग त्यामध्ये खत मात्रा भरून त्याच्यावर आपल्याला लागवड करता येते. तर ही एकदम साधी सोपी पद्धत आहे. मात्र ज्या ठिकाणी खूपच खडक आहे, खूपच दगड आहे, अशा ठिकाणी तुम्ही 1.5 बाय 1.5चा खड्डा बनवला तर ते आधी फायदेशीर राहील. मात्र खड्डा करायला थोडासा जो खर्च आहे तो वाढतो, पण मग झाड त्या पद्धतीने मजबूत तयार होतं. तर अशा पद्धतीने शेवग्याची लागवड आपल्याला करतात, ही साधी सोपी पद्धत आहे. आणि या पद्धतीने लागवड तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये करा. जुलै ऑगस्टमध्ये लागवड केल्यानंतर साधारणतः जानेवारी, फेब्रुवारी, डिसेंबर, जानेवारीमध्ये याच्या शेंगा सुरू होतात. त्यावेळेला मार्केटमध्ये तेजीच असते. म्हणजे गेल्या वर्षी तर डिसेंबर महिन्यामध्ये 160 रुपये प्रति किलोचे रेट झालेले होते. हे पुणे मुंबईचे होते. आणि लोकल मार्केटला काही काही शहरांमध्ये गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये 200 रुपये किलो, 250 रुपये किलो, 300 रुपये किलोपर्यंत रेट गेले होते. मात्र पुणे मुंबई मार्केटमध्ये याचे दर जे आहे ते 150 ते 160 रुपये डिसेंबरचे दर होते. तर आता जे जुलैमध्ये आणि ऑगस्टमध्ये लागवड करत होते त्यांना पुढचं जे त्यांचं प्रत्यक्ष शेंगाचं उत्पादन जे येईल, आपल्याला माहिती आहे की रोहित एक जी आमची व्हरायटी ही लागवडीनंतर 120 दिवसांनी फुलावर येते आणि साधारणपणे म्हणजे 4-4.5 महिन्यानंतर फुलं आणि 6व्या महिन्यात शेंगा सुरू होतात. तर अगदी तेजीच्या कालखंड ज्या वेळेला येईल त्यावेळेलाच या जुलै ऑगस्टमध्ये लागवड झालेल्या शेंगा झाडांपासून आपल्याला उत्पादन मिळायला सुरुवात होईल. म्हणून बिनधास्तपणाने ज्यांची शेवग्याची लागवड राहिली आहे किंवा ज्यांना शेवगा लागवड करायची आहे, ज्यांच्याकडे जास्त पाऊस झाला त्यामुळे लागवड करता आली नाही किंवा ज्यांच्याकडे कमी पाऊस झाला त्यांना लागवड करता आली नाही, तर तुमच्याकडे चांगला पाऊस झाला तर तुम्ही जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यामध्ये शेवग्याची लागवड करू शकता, त्याला काही अडचण नाही. आणि आमच्याकडे फक्त इतकंच आहे की आमचं हे जो रोहित एक वाण आहे याला वेटिंग असते, म्हणजे याचे रोपं आमच्याकडे मिळतात त्याला प्रतीक्षा असते. त्यामुळे ज्यांना लागवड करायची आहे त्यांनी लवकर संपर्क करा. लवकर संपर्क करून लवकर बुकिंग करा. लवकर बुकिंग केलं म्हणजे तुम्हाला एक महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे रोपं उपलब्ध होती, म्हणजे तुमची धावपळ होणार नाही. आणि आमच्याकडे कसं आहे की आम्हाला प्रत्येक शेतकरी जे आमच्या संपर्कात आहेत, त्यांना रोपं उपलब्ध करून द्यावेच लागतात आणि म्हणून त्याला थोडीशी प्रतीक्षा असते. तर आम्हाला रोपवाटिकेमध्ये साध्या रोपाने इस्रायल टेक्नॉलॉजी रोपं बनवायचे असतात आणि त्यासाठी आम्हाला त्यातले जे व्हेरिएशन असले झाडं बाद करायचे असतात, अशा 2-3 स्टेपमध्ये काम होऊन उत्तम दर्जाचे रोपांचा आम्हाला पुरवठा करायचा असतो. आणि आम्ही गेल्या 25 वर्षांमध्ये क्वालिटीमध्ये कुठे तडजोड केली नाही, म्हणून आम्हाला थोडासा वेळ लागतो. तर त्यासाठी ज्यांना लागवड करायची त्यांनी लवकरात लवकर बुकिंग केली की तुम्हाला लवकर नंबर लागेल. बहुतांशी शेतकऱ्यांची आमच्याबद्दल हीच नाराजी आहे की रोपं लगेच मिळते नाही, कारण आम्हाला ते तेवढं कामासाठी तेवढा वेळ लागतो. आणि आमचा उद्देश असा असतो की शेतकरी जो छोटा असो मोठा असो कुणी शेतकरी असो त्याचा प्लॉट उत्तम आला पाहिजे.
त्याला भरपूर चांगल्या क्वालिटीचं उत्पादन मिळालं पाहिजे आणि त्याला दोन पैसे बाजारापेक्षा अधिक आपल्या शेंगांना मिळाले पाहिजे. त्यासाठी आम्ही मेहनत घेत असतो आणि ते रोपवाटिकेतूनच मेहनत घ्यावी लागते. साध्या पद्धतीने रोपं तर लगेच तयार होतात, पण आम्ही इस्रायल टेक्नॉलॉजी रोपं बनवत असल्यामुळे आम्हाला त्यासाठी पुरेसा वेळ द्यायला पाहिजे. आणि म्हणून शेतकरी बांधवांना माझी एवढीच एक विनंती की तुमची लवकर तयारी जर असेल तर तुम्ही लवकर आमच्याकडे बुकिंग द्या. बुकिंग दिली म्हणजे तुम्हाला जुलै ऑगस्ट दोन्ही महिन्यामध्ये रोपं आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. आणि याबद्दल तुम्ही नाराजी व्यक्त करू नका, कारण मला हे व्हिडिओच्याद्वारे यासाठी सांगावं लागतं की बहुतांश शेतकरी फोन करताना आम्हाला लगेच रोपं द्या असं म्हणतात, पण 2-2 महिने लोकांनी अगोदर ॲडव्हान्स भरलेला असतो, त्यामुळे आम्हाला त्यांना पहिले प्राधान्य द्यावं लागतं. तुम्ही सुद्धा बुकिंग करा आणि बुकिंग केल्यानंतर तुम्हाला आम्ही 100% रोपं देऊ याची तुम्हाला गॅरंटी देतो, त्याबद्दलचा काही प्रश्न नाही. आणि उच्च दर्जाचीच रोपं दिली जाईल आमच्या, कारण क्वालिटीमध्ये आम्ही कुठे तरतूद करत नाही. ते शेतकरी बंधूंनी ही माहिती आज तुम्हाला मी दिली आहे. या वाणाचे वैशिष्ट्यासाठी स्पेशल व्हिडिओ पण आम्ही बनवलेला आहे. मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केला आहे की लागवडीनंतर 6 महिन्यात उत्पन्न मिळतं, वर्षामध्ये 2 बहार मिळतात, लॉंग लाईफ एकदा लागवड केली तर 10 ते 12 वर्षापर्यंत याचं उत्पादन आहे, एक्सपोर्ट क्वालिटी आहे, 1.5 ते 2 फुटाची मध्यम लांबी आहे, म्हणजे जास्त लांबीच्या शेंगा मार्केटला चालत नाही म्हणून हा वाण आम्ही विकसित केला आहे. आणि एक्सपोर्टचे जे स्टँडर्ड आहे, म्हणजे आमचे बहुतांशी शेतकरी लंडन, दुबईमध्ये, सिंगापूरमध्ये एक्सपोर्ट करतात, काही निर्यातदारामार्फत करतात, तुरळक शेतकरी स्वतः निर्यात करतात. तर तुम्हाला निर्यात पण करतात, ते निर्यात ज्यांना करायची नसेल ते स्थानिक जे आपले आता संपूर्ण महाराष्ट्रातलं प्रत्येक जिल्हा लेवलचं मार्केट शेवगा विक्री होते, त्या ठिकाणी जर तुम्ही गेले तर इतर ज्या व्हरायटी आहेत त्यांच्यापेक्षा किमान 10 ते 15 रुपये किलो बाजारभाव ह्या वाणाच्या शेंगांना अधिक मिळतो, कारण यामध्ये आकर्षक कलर आहे, डार्कनेस पण आहे आणि मध्यम लांबी, कुठलाही व्यापारी पटकन उचलतो, कारण सर्वसामान्य मार्केटमध्ये हे लांब शेंगांना मागणी नसते, मध्यम प्रती शेंगाला पसंती दिली जाते. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. ही सविस्तर माहिती देण्याचा हा एक उद्देश आहे, एवढाच आहे की फोनवरून संपर्क करतात तेव्हा सगळ्यांना माहिती देणं शक्य होत नाही, काही व्हॉट्सअप करतात आणि म्हणून सर्वांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ आज आपण बनवला आहे. तर याबद्दल काही शंका असेल तर खाली स्क्रीन नंबर दिलेले आहे, ज्या शेतकरी बांधवांना लागवड करायची ते संपर्क करा, लवकरात लवकर रोपांची बुकिंग करा आणि शेवगा लागवड बिनधास्तपणे करा. जुलै ऑगस्टमध्ये केली तर आपला माल 100% पुढे डिसेंबर जानेवारीमध्ये सर्वाधिक बाजार असतो त्या पिरियडमध्ये आपल्या शेंगा मार्केटला येतील आणि आपल्याला चांगला दर मिळेल, चांगलं उत्पादन मिळेल, एवढी अपेक्षा. धन्यवाद, नमस्कार.